रणभूमीत तलवार चालवणं जितकं महत्त्वाचं असतं, त्याहून महत्त्वाचं असतं मेंदू वापरणं. आणि ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिली. त्यांनी भारतात एक नवीन युद्धशैली निर्माण केली. तिचं नाव होतं गनिमी कावा. गनिमी कावा म्हणजे पारंपरिक युद्ध पद्धतींना छेद देणं, शत्रूला फसवून त्याचा आघात करणं, लवचिक, जलद आणि अनपेक्षित हालचाली. म्हणजे समोरासमोर लढायचं नाही, तर शत्रूच्या डोक्यावरून फिरवून पाठीत वार करायचा. गनिमी कावा ही बुद्धीची तलवार होती. शाहिस्तेखान पुण्यात लाल महालात राहत होता. शिवाजी महाराजांचा शोध घेत होता, पण त्यांच्या लक्षात नव्हतं, शिवाजी थेट त्याच्या घरात शिरणार होता. एक रात्री महाराजांनी त्यांच्या 30 निवडक मावळ्यांसह लाल महालात प्रवेश केला. थेट आत गेल्यावर शत्रूंना चकवा देत तलवारीसह हल्ला केला आणि शेवटी शाहिस्तेखानाचा एक अंगठा कापून घेतला. हा हल्ला इतका अचूक होता की शाहिस्तेखान दिल्लीत परत जाताना म्हणाला, शिवाजींना पकडणं म्हणजे सावल्याला पकडण्यासारखं आहे. मुघलांनी पन्हाळगड वेढा घातलेला. सगळ्या वाटा बंद. शिवाजी महाराज अडकले, पण त्यांनी चुकूनही शरण जाण्याचा विचार केला नाही. त्यांनी एक दुभंग योजना आखली. रात्र झाली, शिवा काशीद नावाच्या मावळ्याला महाराजांच्या वेशात पाठवलं आणि महाराज स्वतः दुसऱ्या वाटेने पळाले. शिवा पकडला गेला, पण महाराज विशालगडावर सुखरूप पोहोचले. शत्रू गोंधळून गेला, शिवाजी कुठे आहे? म्हणजेच गनिमी कावा, शत्रूला गोंधळवायचा खेळ. औरंगजेबाने शिवरायांना आग्र्यात कैद केलं. संपलं असं वाटलं, पण महाराजांनी साधारण 50 दिवस शांतपणे संधी बघितली. मग बनवली योजना, साळसांच्या पलंगातून पलायन. पलंगाचे मोठाले पेटारे, त्यात शिवराय आणि संभाजीराजे आणि शत्रूच्या नाकाखाली थेट महाराष्ट्रात परत. हा होता गनिमी काव्याचा सर्वोच्च नमुना. शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं, युद्ध जिंकण्यासाठी फक्त ताकद पुरेशी नाही, डोकं, चातुर्य आणि योग्य वेळेचा वापर हाच खरा विजयाचा मार्ग आहे. आज तुमच्या जीवनात शत्रू माणूस नसेल, तो शत्रू असतो आळस, संकट, अपयश किंवा भीती. म्हणूनच गनिमी कावा शिकावा. शत्रूच्या पद्धती वापरू नका, तर स्वतःची शैली तयार करा. शिवाजी महाराज तलवार चालवायचे, पण आधी चालवायचे मेंदू. त्यांच्या प्रत्येक मोहिमेमागे असायचा बुद्धीचा विजय आणि म्हणूनच गनिमी कावा म्हणजे शुद्ध शौर्याची चतुर योजना. जय भवानी, जय शिवाजी.